नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये मान्सून पाऊस परतीच्या मोडवर असून सध्या राज्यामध्ये परतीच्या पावसाने धुमाकूळ मातवायला सुरुवात केली आहे. राज्यामधील विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने सध्या धुमाकूळ मातवला असून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. याबरोबरच आज समोर आलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये पुढील दोन दिवसामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. आणि त्याची सविस्तर अशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार असल्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या परतीची वाटचाल सुरू असतानाच राज्यामध्ये परतीचा पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाने सध्या हजेरी लावली आहे. आज म्हणजे पंचवीस तारखेला पावसाचा जोर कायम राहणार असल्याने कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने जाहीर केली आहे. तसेच पुणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये अतिदक्षतेचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. याबरोबरच आज म्हणजे पंचवीस तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असून कोकणामधील रायगड आणि मध्य महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज असल्याने अतिदक्षतेचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, वर्धा या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसामुळे अतिदक्षतेचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर उर्वरित राज्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग राज्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये रायगड आणि पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर आणि वर्धा या काही जिल्ह्यामध्ये अति जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट जाहीर करण्यामध्ये आला आहे. यासोबतच धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये विधानसह वादळी पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारचा पुढील काही दिवसाचा अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.